लसणाआड अफीम व डोडाची अवैध वाहतूक करणाऱ्या पिकअपवर तालुक्यातील पळासनेर चेक पॉईंटवर तालुका पोलिसांची धडक कारवाई. 7 किलो अफीम व 72 किलो डोडासह 17,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. चालकासह दोन संशयित ताब्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तालुका पोलीस ठाण्यात प्रसारमाध्यमांना माहिती देत पथकाचे केले कौतुक. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित अफीम व अफूची सुकलेली फुलांची मध्य प्रदेशातून अवैध वाहतूक करणाऱ्या पिकअप वाहनावर राज्य सीमेवरील चेक पॉईंटवर तालुका पोलिसांनी 30 मार्च 2024 रोजी पहाटे धडक कारवाई करीत 17,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात प्रसारमाध्यमांना दिली. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या अफूची मध्य प्रदेशातून अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यावरून पथकाने पळासनेर चेक पॉईंटवर नाकाबंदी लावल्यानंतर MP 13 GB 3525 क्रमांकाची महिंद्रा पिकअप थांबवून वाहनाची चौकशी केली. लसणाच्या गोण्या आढळून आल्याने त्या खाली उतरवित असताना अवैध पदार्थाची अवैध वाहतुकीसाठी वाहनात विशेष कप्पा बनवल्याचे आढळून आले. तर कप्प्यात 7 लाख रुपये किमतीची 2 किलो अफीम, 5,76,000 रुपये किमतीची 72 किलो वजनाची सुकलेली अफूचे बोंडे आढळून आल्याने पथकाने 5 लाखाच्या वाहनासह एकूण 17,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत संशयित कृपालसिंग उमेदसिंग राजपुरोहित, 35, राहणार डोली, पाच पदरी, जिल्हा बारमेर, राजस्थान, हल्ले मुक्काम नाकोडा स्वीट, येवला, जिल्हा नाशिक, रघुनाथ सिंग कचरूसिंग गुजर व 21, राहणार आणे डाटा पासरा, जिल्हा मसूर, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेत अटक केली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, SI Balasaheb Wagh, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रफिक मुल्ला, police head constable Sandeep Thackeray, Mangesh More, Chatarsingh Khasawat, Dinesh Sonawane, Shivaji Vasave, Krishna Pawara, Wala Purohit, Dinkar Pawar, Rohidas Pawara, Jayesh More, चालक मनोज पाटील आदींच्या पथकाने केली आहे.
निवडणूक 2024साठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत, त्या चेक नाक्यावर NDPS ॲक्टखाली काही बॅन्ड सीजर्स आपल्याकडे येत आहेत, अशी माहिती श्रीराम पवार, सिनियर PI, Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ डोडा म्हणजे NDPS ॲक्टखाली जे ओपियम बोंडे असतात, त्याला ड्राय करून जो डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपियम जवळजवळ 2-2.5 किलो ओपियम मिळालेला आहे आणि 72 किलो आपल्याला आहे डोडा, जे NDPS ॲक्टखाली बॅन्ड आहे, असं आपल्याला मिळालेलं आहे. असा एकूण आपण 17,75,000 रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा, मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही. धन्यवाद.